काँग्रेसकडे असणाऱ्या आठ विधानसभा मतदारसंघांमध्ये शिव शिंदेंच्या शिवसेनेनं निरीक्षक निरीक्षक नेमलेले आहेत. त्यामध्ये निफाड, दिंडोरी, जुन्नर, खेड, आळंदी या मतदारसंघांचा समावेश आहे. याशिवाय शहापूर, अणुशक्तीनगर, देवळाली आणि वसमत हे आठ मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी शिंदेंच्या शिवसेनेनं निरीक्षक नेमलेले आहेत. त्यामुळे अजित पवारांच्या गटाकडे असणाऱ्या या जागांची शिंदेंच्या शिवसेनेकडून मागणी होण्याची शक्यता आहे. तिकडे भाजपच्या एकाही जागेवर शिंदेंनी निरीक्षक नेमलेला नाही. अक्षय कुडकेलवार यांच्याकडनं अधिक माहिती घेऊया. अक्षय, महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय? जागा वाटप व्हायच्या आधीच निरीक्षक नेमण्यावरनं या ठिकाणी वाद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
श्रीरंग, आपण जर बघितलं तर आठवडाभरापूर्वी शिवसेनेच्या वतीने एक बैठक पार पडली होती आणि या बैठकीमध्ये जवळपास एकशे छत्तीस जागा जागी प्रभारी आणि नव्वद जागांवरती आपले निरीक्षक नेमण्याच्या हालचाली सुरू करण्यात आल्या होत्या. आता ती यादी जाहीर झालेली आहे आणि या यादीमध्ये आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी शरद प अजित पवार गटाकडे असलेल्या आठ विधानसभा मतदारसंघात शिवसेनेने आपले निरीक्षक नेमले आहे. मात्र महायुतीत इतर जो गट पक्ष आहे भाजपा, या भाजपा पक्षाच्या कुठल्याही मतदारसंघात शिवसेनेकडनं एकही निरीक्षक देण्यात आलेला नाही. त्यामुळे या आठ मतदारसंघांवरती Shivsena डोळा ठेवून आहे का? या आठ मतदारसंघात येत्या काळात शिवसेनेच्या वतीनं आपले उमेदवार देण्यात येईल का, याबाबतची आता चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आणि कुठंतरी आपण जर बघितलं तर गेल्या निवडणुकाच्या वेळेस, लोकसभेच्या वेळेस जागा वाटपांवरनं रस्सीखेच महायुतीमध्ये आपल्याला बघायला मिळ मिळाली होती. तशीच रस्सीखेच आता विधानसभा निवडणुकीत या जागा वाटपावरनं बघायला मिळणार का, हा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेने नेमकं हे आठ जागा ज्या आहेत या आठ जाग्यावरच आपले निरीक्षक का नेमले, या आठ जागांवरनं Shivsena रस्सीखेच करते आहे का, किंवा येत्या काळात Shivsena राष्ट्रवादीच्या खात्यात असणाऱ्या या आठ जागांवर आपला दावा बोलणार का, हा सगळा प्रश्न उपस्थित होतो. आणि त्यामुळं या निरीक्षक नेमण्यावरनं देखील आता महायुतीत वाद प्रतिवाद होताना आपल्याला बघायला मिळेल त्या काळात. श्रीरंग
अक्षय, अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या संदर्भात काही प्रतिक्रिया मिळू शकली आहे का?
श्रीरंग या सगळ्याबाबत अजित पवार गटाच्या काही नेत्यांना आपण बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडनं त्यांनाही अधिकृत यादी जी आहे शिवसेनेची त्यांच्याकडे नव्हती, त्यामुळं त्यांच्या कुठल्याही नेत्यांनी यावर भाष्य करण्यास ज्या नकार दिला. मात्र ज्यावेळी आता ही यादी आपल्याकडे आलेली आहे आणि ही यादी जशी पुढे येईल आणि ते निरीक्षक राष्ट्रवादीच्या त्या मतदारसंघामध्ये काम करण्यास प्रत्यक्ष सुरुवात करतील, कारण आता या निरीक्षकांना जे निरीक्षक नेमलेले आहे या निरीक्षकांना त्या त्या मतदारसंघात जाऊन आठ दिवस त्या ठिकाणी मुक्काम करून त्या ठिकाणच्या विविध कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठकी घेऊन त्याचा एक अहवाल आठ दिवसात मुख्यमंत्री Eknath Shinde यांना द्यायचा आहे. आणि या पार्श्वभूमीवर आता ही जी घडामोड आहे महत्त्वाची मानली जाणार आणि त्यानंतर ज्यावेळी हे शिवसेनेचे निरीक्षक त्या ठिकाणी जातील आणि याबाबतची चर्चा उघड होईल त्यावेळी नक्कीच अजित पवार गटाकडनं यावर प्रतिक्रिया मिळू शकेल.
धन्यवाद अक्षय, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण बघतोय की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेल्या जागांवर शिंदेंच्या शिवसेनेनं निरीक्षक नेमले.